ने आज ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये यश मिळालेल्या महायुतीला त्याचा श्रेय नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना जात कल्पनेतून जी मध्य प्रदेश मध्ये लागलेली योजना लाडकी बहीण योजना ती त्यांच्या मूळ कल्पनेतून महाराष्ट्रामध्ये आणली आणि आज तुम्ही पाहताय सगळ्या लाडक्या बहिणींचा भाऊ जर कोण असेल तर तो, तो देवा भाऊ आहे म्हणून आम्ही सगळ्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची तिथल्या नागरिकांची अशी विनंती आहे की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे असं साकडं आम्ही शहरातलं सगळ्यात जुनं मंदिर मारुतीचा मा, मारुती मंदिर हनुमान मंदिर तिथे आम्ही आरती करून देवाला साकडं घातलेलं आहे की त्यांच्या पुढे येणाऱ्या सगळ्या अडी अडचणीला वाद देऊन आज पुरुष जेडी विकासाची गंगा महाराष्ट्रात आधीच वर्षा टाडली अशा देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करून परत एकदा महाराष्ट्र नंबर एक वर द्यावा यासाठी आम्ही आज या Maruti चरणी आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो त्याचबरोबर आमची ही पण एक मागणी आहे शहराच्या वस्तीला भारतीय जनता पार्टीच्या हातून सावे हे पण बदली होऊन या शहराचे पालकमंत्री व्हावे अशी आमची पण भावना आहे